सर्वांना तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता माझी झालेली आहे सुट्टी, एक जॉबवरनं सुट्टी झाली, आता दुसऱ्या जॉबवरती जॉईनिंग होण्याची तयारी तर सुरू.
सुरू.
तर हो, तर त्याच्यामुळे आता निघाले.
भाकरी थापायच्या घरी जाऊन.
तर आजचा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा की कधीतरी माझ्यावरती अशी सुद्धा परिस्थिती असते, अशी सुद्धा कंडिशन असते. टायमिंग झालाय आता करेक्ट आठ वाजून किती मिनटं झाले रे?
चार.
आठ वाजून चार मिनटं. तर आता इथून पुढं माझी दुसरी ड्युटी चालू होणार. तर चलो let's go. कोण आहे? आली आहे घरी. हा बाबू, तू गाडी चालवायला शिकली? बघू, पडशील. अरे वा छान, वाव छान. तर आता बॅग ठेवते पहिले आणि करते पुढच्या कामाला सुरुवात. बघा किचन दुपारी आवरून गेले घाईने, असं सर्व गोंधळ. तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी असं का म्हटले की आता एका जॉबची सुट्टी झाली आणि आता दुसरा जॉब सुरू. तर खरं सांगा, आपल्या लेडीजची सुट्टी कधी होते का? म्हणजे आपण जरी बाहेर गेलो, जेव्हा घरी येतो तेव्हा फक्त त्या कामावरनं सुटलेला आनंद असतो, पण घरी आल्याबरोबर दुसऱ्या ड्युटीला सुरुवात होते. तर तसंच मी तिकडनं आले आठ वाजता आणि आजची कंडिशन तर खूप जास्त वेगळी होती. म्हणजे आजचा व्हिडिओ मला शूट करणं पण पॉसिबल नव्हतं, पण म्हटले चला आजची व्हिडिओ आवर्जून तुमच्याशी शेअर करावी की कधीतरी माझी अशी सुद्धा परिस्थिती असते, मला ह्यासुद्धा कंडिशनना फेस करावं लागतं. म्हणजे मी घरी आले होते सव्वा आठ वाजता, सव्वा आठ वाजता आले, घरामध्ये सासूबाई नव्हत्या, गावाला गेल्या होत्या. आता म्हणजे प्रश्न पडला की हे सांगू की नको सांगू, की म्हणजे त्या कशासाठी गेल्या किंवा काय, हा भागच नाही. पण तरी पण जेव्हा मला त्या सकाळी म्हटल्या की मी आज माझ्या माहेराला जाणार आहे, तर मी म्हटले बाबा आरवीचं कसं करायचं, तर त्यांचं एकच उत्तर होतं, तुझ्या कामामुळं पोरीमुळं मी काही कुठं बाहेर जायचंच नाही का. तर असं म्हटल्यानंतर आपण काय बोलणार, म्हटले चला, तरी मला असं वाटलं टेम्पररी म्हटले असतील, पण दुपारी जेव्हा मी आले तर खरोखरच त्यांनी आवरलेलं होतं आणि त्यांची निघण्याची तयारी होती. अशा वेळेस खूप प्रश्न असतात की बाबा दिवसभर आरवीचं कसं होणार, त्याच्यानंतर नऊच्या अगोदर सर्व आवरून जावं लागणार. एक वेळ कामाचं ठीक आहे, लवकर उठून सर्व कामं आवरून जाऊ शकते, पण दिवसभर आरवीचं काय, हा एक मोठा पडलेला प्रश्न असतो. आणि त्याच्यानंतर मी असं म्हणत नाही की फक्त जे कपल्स राहतात ते जेवणच करत नाही किंवा स्वयंपाकच करत नाही.
तेही करतात. पण जेव्हा आपण असं असतो की नवरा बायको तर बाबा चला चालून घेत जातं की आज मसाले भात करू का, आज दाल खिचडी करू का, किंवा कधीतरी असं पण होऊ शकतं की चला आपण दोघं बाहेर जा जेवण करायला जाऊ. पण माझं तसं होत नाही. म्हणजे सासरे असतात आणि सासरे म्हटलं की मी त्यांना म्हणू शकत नाही की आज हलकं जेवण करू का, मसाले भात खा करू का, कारण ते खातच नाही. त्यामुळं आल्यानंतर पूर्ण स्वयंपाक करावा लागतो. आल्यानंतर तुम्ही पाहिलं इवन किचनमध्ये मला जी काही भांडी लागतात तीसुद्धा तशीच होती. म्हणजे भाताचा जो डबा आहे तो तसाच खरकटा ठेवलेला होता किंवा जी स्वयंपाकासाठी लागणारी भांडी. तर अशा वेळेस असा मोठा श्वास घेतला आणि येण्या अगोदरच ठरवून आले होते, कारण त्यांनी मला सांगितलं की ती निघून गेलेली आहे आणि मला माहीत होतं असं एकदाच नाही, जॉबला लागल्यापासून वर्षभरामध्ये खूप वेळा माझ्यासोबत असं झालेलं आहे. त्यामुळं मग येतानाच मनाची तयारी तेवढी ठेवून येते की आता गेल्यानंतर काय करायचं आहे, चिडचिड करून उपयोग नसतो. आपल्याला हौस आहे आपल्या संसारासाठी बाहेर पडावं, चार पैसे हातभार लावावा, त्यामुळं कोणावरती डिपेंड राहायचं नाही. उलट ह्या सर्व गोष्टींची मग हळूहळू सवय करून घ्यायची. काय घेऊन आली गाडीवरती?
ए भाजी घेऊन आले म्हण भाजी.
काय घेऊन आली बाबू?
भाजी घेऊन आले.
भाजी घेऊन आली, विकायला आणली?
नाही खायला.
Thank you,
Thank you म्हण.
thank you.
आता मी दुसरी घेऊन.
ओके बाबू, याच्यावरती किडा आहे बघ, किडा.
हा किडा सरळ
बरं
बाहेर टाकू दे.
पप्पा ना किडे आहेत त्यात. आणि त्यामध्ये गोंधळ असा झाला की आज त्यांची तब्येत बरी नव्हती, म्हणजे दिवसभर ते झोपून होते. रात्री मी पाहिलं तर त्यांची बॉडी चटके मारत होती, इतका जास्त ताप त्यांना आलेला होता. माझा दिवसभर त्यामुळे पण मन लागलं नाही. आणि महिना स्टार्टिंग म्हटल्यानंतर मी सुट्टी पण घेऊ शकत नाही. असं आहे की एक ते दहा तारखेपर्यंत सुट्टी भेटणार नाही, हे स्टार्टिंग आहे महिन्याची, असं तिथं सर्वांना दिलेली ही कंडिशन आहे. आणि त्यांची तब्येत पण बिघडलेली, मला तो पण टेन्शन बाबा की एकटेच घरामध्ये झोपू नयेत, म्हणजे आरवी होती पण तरी पण असं मला पहिल्यांदाच असं वाटलं की बाबा ते खूपच जाम झालेले आहेत. तर आल्यानंतर त्यांना पण जेवण वगैरे व्यवस्थित करायचं होतं, कारण त्यांनी दिवसभर जेवण केलं नव्हतं. तरी मी त्यांना असं म्हटलं की नॉनव्हेज वगैरे आणा. आता हा भाग वेगळा राहिला की मलासुद्धा माळ सासरेसुद्धा नॉनव्हेज खात नाही, किंवा एखाद्या भाजीवरती म्हटलं की मी दुपारची तर दुपारची अशी सारवा सावर होऊ शकत नाही. पण ते म्हटले नको, मला पोटाचासुद्धा त्रास होत आहे. त्याच्यामुळं मग आता इथं स्वयंपाक करायला घेतला होता. स्वयंपाकामध्ये इथं ब्रोकली ती मी अशा प्रकारे कट करून घेतली आणि ती ते वाफेवरती पहिली तेलामध्ये वाफवून घेत होते. फक्त सव्वा नऊ सव्वा आठ वाजता मी स्वयंपाकाला लागले आणि माझा स्वयंपाक झाला असेल एक काहीतरी नऊला पाच मिनिट कमी असताना. पण गोंधळ खूप जास्त उडतो स्वयंपाक करत असताना. इकडे सांड लवंड होते, कारण विचार करू शकता तुम्ही की आठ सव्वा आठ नंतर जवळजवळ पो सर्व कामं तेव्हा आपला स्वयंपाक बऱ्यापैकी झालेला असतो आणि तिथून पुढं सर्व करायचं म्हटलं तर, आणि त्याच्यामध्ये मग आरवीला जेवण करायचं असतं.
त्यांनी हेल्प केली. त्यांना आल्यानंतर विचारलं बरं वाटतंय का, तर ते इंजेक्शन घेऊन आलेले होते दुपारी. तर मला तो पण टेन्शन होतं की दिवसभर झोपू नये, तर माझी अशी अपेक्षा होती की ॲटलिस्ट त्यांना बरं वाटत नाही, आरवीच्या हिशोबाने के होईना त्यांना थांबावं, पण जास्त फोर्स नाही करू शकत. कारण मी सांगितलं की असं उत्तर आल्यानंतर आपण बोलणार काय. तर मी त्यांची काय म्हणतात की बदनामी करते अशातला भाग नाही, पण सहज प्रत्येक लेडीजच्या तोंडातून निघणारा शब्द किंवा मी तुम्हाला कधीतरी असं वाटत असेल की ही एवढं करते सासूई म्हणून बाई होतं पॉसिबल. आणि मी जेव्हा असं जॉबवरती म्हणते ना की बाबा असं मुलगी आहे घरी, सासरे असतात घरी, हे ते, तर तिथल्या लेडीजच बोललं जाणारं वाक्य की बाबा तुझी सासू आहे म्हणून चालतंय, तसं आमचं नाही. तर असं बोललेलं. तर त्याच्यासाठी आजची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केली, नाही तर माझ्याकडे एवढा टाईमसुद्धा नव्हता की मी व्हिडिओ शेअर करेल. तर तुम्हाला दिसत असेल की माझ्या दोन्ही साईडला हात चालू होता, एक साईडला आमटी, एक साईडला भाजी, कशामध्ये काय टाकते तर ते सुद्धा सुचत नव्हतं. त्यांनासुद्धा खूप जास्त भूक लागली होती, कारण गोळ्या खाल्या त्यांना चक्करसारखं झालं होतं आणि दिवसभर काही न खाल्ल्यामुळं. तर इथं एक साईडला भाजी केली ब्रोकलीची, एक साईडला वांगी केले आणि कुकर तर पहिलाच लावून घेतला होता भाताचा, त्याच्यामध्ये चपात्या पण करायच्या होत्या, पीठ पण संपलं होतं. दिवसभर भाकर असल्यामुळं घरातल्यांचं काही भाकरीवरती जमत नाही, तर त्यांचं असं होतं की आता तरी चपाती कर. तर पहिला गॅस क्लीन करून घेतला, कारण हा स्वयंपाक करत असताना खूप जास्त इकडे तिकडे सांडलवड झाली झाली होती. म्हणजे कांद्याचे कचरा असेल, लसूणचा कचरा असेल, तर किचन वाटा क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर इथं पीठ मळण्यासाठी घेतलं होतं चपातीचं. तोपर्यंत म्हटली भाजी होईल. मध्ये मध्ये आरवीचा गोंधळ चाललेलाच होता आणि त्यांनी खूप चांगली हेल्प केली. म्हणजे भाजी दुपारी आणून ठेवली होती आणि ते म्हटले की दे बाबा, कधी मदत करीत नाही पण आज त्यांची मला मदत झाली की दे मी भाजी साफ करून ठेवतो. म्हटले चला ते तरी बरं झालं. इथं माझं आता भाज्या झाल्या होत्या, त्यानंतर चपात्या करायला घेतल्या. आणि दिवसभर बाहेर पडलं ना की असं नाही की बाबा तिथं बसून असतं काम. म्हटलं आपण पैसे घेतोय तर तिथं तेवढं आपल्याला कामसुद्धा द्यावं लागतं. तर तसं माझं, आणि मला तर दोन काम करावं लागतं. तुम्हाला सांगितलं की तिथंसुद्धा मला व्हिडिओ काढावे लागतात, त्यासाठी तयार व्हावं लागतं, त्याच्यानंतर मला स्क्रिप्ट तयार करावी लागते, त्या एडिट कराव्या लागतात, त्यानंतर तिथं स्टॉक वगैरे चेक करायचा असतो. असे मला दोन तीन प्रकारचे तिथं काम आहेत. ठीक आहे, होतात मॅनेज तेवढे. आणि तिथली ड्युटी संपली नाही का लगेच इथली ड्युटी चालू होते. तर असं होतं, लेडीजला सुट्टी कधीच होत नाही. मग पुन्हा तोच दिवस, तीच कामं, तेच रुटीन सर्व असं चाललेलं असतं. म्हणून म्हणते आज तुमच्यासोबत ही माझी व्हिडिओ शेअर करावी की बाबा आपण जेव्हा कुठल्या गोष्टीसाठी बाहेर पडतो किंवा काही करायचं ठरवतो स्वतःच्या ह्याच्यावरती. इथं आता स्वयंपाक तयार झाला होता, मी किचन वाटा वगैरे क्लीन करून घेतला.
तरी आणि इथं आता जेवणाची तयारी म्हटले, इथं आंबे आणलेले आहेत. तसं ते दिवसभर कोणी त्यांना त्यांच्या लक्षात येत नाही. इथं त्यांचं चाललं होतं की झालं का म्हणून तुझं, तर त्यांचं ते बॉडी पेन करते, पोट दुखतंय. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला म्हणजे असं वाटेल की हे काहीतरी जास्त ओव्हर घास काढणं म्हणतात ना रेस भरल्यानंतर, तर तो सुद्धा काढला. म्हटले पोटाचं दुखणं आहे, करायला काय प्रॉब्लेम आहे. तसंही मी आरवीचं करत असते, कधी दृष्ट काढायचे असतील किंवा तिचा रेस काढायचा असेल, एक आपण म्हणतो ना आई म्हटल्यानंतर ती सर्व उपाय करते. मग त्यापासून दवाखान्यापासून तर ह्या बाकीच्या सर्व आपल्या ज्या पहिल्यापासून आपली आजी आई करत आली इथे, आणि आता मला बऱ्यापैकी जमतं. तर इथं आता माझा स्वयंपाक झाला. त्याच्यानंतर आरवीलासुद्धा जेवायला भरवायचं होतं आणि तिला जेवायला भरवायचं तर हाच माझ्यापुढे मोठा टास्क असतो, कारण ती घास तोंडामध्ये ठेवते आणि तिला जेव्हा चाव चाव असं सारखं म्हणत त्यानंतर ती घास चावायला सुरुवात करते. इथं त्यांना जेवायला दिलं, तिला जेवायला दिलं, मी मात्र जेवण केलं नाही, कारण तेवढी इच्छाच होत नव्हती जेवायची. तिकडनं आले, साधं एक पाच मिनिट म्हणतात ना मोकळा श्वास घेऊन शांत बसावं, ते सुद्धा मला करायला टाईम भेटला नाही आणि डायरेक्टली किचनपाशी उभी राहिले. त्यामुळे मला खूप थकल्यासारखं झालं होतं, पाठ अशी अवघडल्यासारखी झाली होती. आणि बघा खूप वेळ आपण किचनपाशी थांबलं की आपल्याला काही करण्याची किंवा काही खाण्याची इच्छा होत नाही, तर त्याच्यामुळे मी थोडं जेवणाचं होल्डच केलं. म्हटलं जेव्हा मनापासून वाटेल की आत्ता जेवण करू, आता भूक लागलेली आहे. भूक तर खूप लागली होती पण खाण्याची इच्छा होत नव्हती, त्यामुळे मग मी जेवण केलंच नाही. आणि आता इथं किचन वाटा क्लीन करण्यासाठी घेतला. दुसरं असं की फ्रीजमध्ये भाजी ठेवायची होती सर्व लावून, त्यांनी निवडून दिली पण ती व्यवस्थित लावून ठेवायची होती. त्याच्यानंतर दळण मला भरून ठेवायचं होतं, आहे तसं जसं होतं तसं सर्व गोष्टी पडलेल्या होत्या आणि त्या सर्व आल्यानंतर आणि पुन्हा मग दुसरा दिवस म्हटला की सकाळचं माझं होत नाही, रात्र असते माझ्या ग म्हणजे मी बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत जागून करू शकते, पण तेच काम मी सकाळ उठून म्हटलं तर नाही होत, कारण त्याच्यामध्ये मग माझं तेच आलं, नाश्ता बनवणं, नाश्ता खाणं, आरवीचं भरवणं, सकाळचं धुणं भांडी, जी रेग्युलर कामं आहेत तर तेवढेच. उद्या शक्य झालं तेवढा वेळ भेटला तर सकाळचं मॉर्निंगची माझी गडबड म्हणा किंवा मॉर्निंग रुटीन मी कसं शेअर करते, म्हणजे सर्व गोष्टी मॅनेज करते, तर तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल जर तेवढा मला कम्फर्टेबल टाईम भेटला तर. तर आता इथं सर्व खाली पण चकाचक करून घेतलं. जेवण झाल्यानंतर हेच खूप असतं, भाजी काढून ठेव, भात काढून ठेव, भांडी मोकळी करून भांडी घासून घ्या. हा माझा भांड्यांचा ढीग, किचन वट्टासुद्धा क्लीन केला, एकही काम मागे ठेवलं नाही, सवयीप्रमाणे सर्व चकाचक केलं आणि त्याच्यानंतर तुमच्याशी बोलू म्हटले.
टायमिंग झाला आहे आता वाजलेत अकरा आणि आता माझं किचन वाटा पण क्लीन झाला आहे, बेसिंग धुवून किचन गॅस साफ करून झाले, पण अजून काही जेवण झालेलं नाही. तिथं दळण आणून ठेवलेलं आहे, दळणसुद्धा भरायचं आहे. आईला फोन लावायचा आहे कारण ती फोनची वाट बघत असेल. तसं तिला माहिती आहे आज एकटी म्हटल्यानंतर की थोडीशी गडबड गोंधळ असणार. तर असं सुद्धा कधीतरी माझा दिवस असतो. समोरच्यांना पाहायला असं वाटतं की बाबा काय सोपं आहे, आहे हेल्पला, पण असं नसतं. काही गोष्टी दिसतात, काही गोष्टी दिसतात तशा नसतात, तर मग ॲडजस्ट करावं लागतं. कोणावरती डिपेंड न राहिलेलंच बरं असतं, डिपेंड न राहिलेलंच बरं असतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट करण्याचा विचार करतो तर सर्व गोष्टींची मनाची तयारी ठेवूनच करायची, कोणावरती नाही. मग काय होतं, जरी केलं तरी बोलून दाखवल्या जातात. समोरचं आणि एक सासरचं असतं, आपण कितीही केलं, घरी करू बाहेर जॉब करू, पण समोरचे कधीच सॅटिस्फाईड नसतात. मी माझ्यापासून बघते, अपेक्षा हे वाढतच जातात. करते म्हणून काय झालं हे एक म्हणजे मी माझ्याच भाषेने नाही पाहत, पण बहुतेक असंच असावं मला वाटतं. तर चला आता दळण भरून घेते, राहिलेली कामं करते. पुन्हा उद्या काय करायचं हा पण विचार आहे डोक्यामध्ये. त्यातल्या त्यात त्यांनी भाजी निवडून दिली तर ती एक हेल्प झाली मला, म्हणून जरा सोपं झालं. आणि अंथरूण पण करून ठेवलं. काय करते? पप्पांना औषध देती? बघू किती औषध आहे पप्पांची, गोळ्या
मला हे काय पप्पाला द्यायचं.
घ्या बाबू.
ओके, ठीक आहे.
पप्पांना देते तू?
खाली सांडवशील.
फ्रेश व्हायचंय का?
नाही तर तोंड धुवून.
दे पप्पांना दे. अरे हार्ट शेपवाली गोळी बघू दे. वाव,
Thank you. आता घडी मारून टाक, घडी मारून. थांब थांब, मी मारतो. थांब थांब थांब.
तयारी थोडे तिघ चौघ जण आहे आम्ही. दाण्यांचे प्रकार तसंही जास्त कोणी खात नाही. आरवी कोणाला पाणी घेऊन चालली सांग की पप्पांना. इथं पीठ भरायचं पडलेलं होतं, डब्बा तसाच मोकळा होता, आणलेलं तसंच म्हटतं म्हटले चला पीठ पण भरून घ्यावं, तेवढंच एक काम होईल, सकाळ वेळ भेटणार नाही तर त्याच्यासाठी. आणि ह्या घाईमध्ये काय झालं, पिठाचं प्रमाण जास्त होतं आणि मी डायरेक्टली उलटं केलं, त्याच्यामुळे बरंचसं पीठ खाली सांडलं आणि असं क काम वाढलं. घाईत काम करायचं म्हटलं की काम हे नेहमी वाढतच राहतं. तर इथं आरवी म्हणत होती, अगं मम्मा जास्त झालं, तू सर्व सांडवलं म्हणून. तर पुन्हा मग मला ते साफ करणं आलं. तर हे माझं शेवटचं काम होतं. दुपारच्या म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या जेवणाची किंवा नाश्त्याची तयारीसुद्धा करून ठेवायची होती. फारसं जेवण करायची इच्छा नाही, फक्त भात बस, बाकी काही खाण्याची इच्छा नाही. टायमिंग झाला आहे अकरा वाजून वीस मिनटं झालेत आणि आत्ता माझं जेवण चाललं आहे. बाहेर टी व्हीचं बघता ते भात वगैरे काढून ठेवला आहे. बस इथं आता जवळजवळ साडे अकरा वाजले होते मला जेवायला. तर हा टाईम झाला मला जेवण करता करता. जेवण काही गेलं नाही, कारण लेट झालं की जेवण जात नाही आणि त्यामध्ये आल्यानंतर घाईने पटापट लागले, तर त्याच्यामुळे मला काही जेवणच गेलं नाही, थोडासा भातच खाला. जेवण झाले, टायमिंग झालं आहे, साडे अकरा वाजलेत. आता मी आराम करते, आता झोपले तर सकाळी लवकर जाग येईल, सर्व वेळेत आवरेल. तर आजची व्हिडिओ ताची धावपळीसाठी होती ना, मला कुठल्या प्रकारचा त्यांचा निगेटिव्ह पार्ट दाखवायचा पण होतं कधी कधी असं सुद्धा माझ्यासोबत. आणि खूप जणांचं असं असतं की बाबा फक्त त्याच्यामुळेच पॉसिबल होतं, तर असं नाही, नाण्याच्या दोन्ही बाजू असतात. पण मला चांगलीच दाखवायची पॉझिटिव्ह, यातून वाईट नाही जेव्हा असतात तेव्हा नक्कीच तुम्ही पाहिलेले हेल्प करतात, पण अशी वेळसुद्धा येते. तर हाच आजच्या व्हिडिओमध्ये आहे किंवा असा टाईमसुद्धा मॅनेज करावा लागतो. तर आता नाही म्हटलं तरी चार पाच दिवसांचा प्लॅनिंग होता त्यांचा बोलल्याप्रमाणे, आता बघू. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. Bye bye, good night.